आपण आज या ठिकाणी जमलेलो आहोत. 17 तारखेपासून आपण समाज बांधव या ठिकाणी निघलेला आहे, परंतु या गेंड्याच्या कातडीचं सरकार पोलीस प्रशासनाला हाताशी धरून आपल्या समाज बांधवाला ठिकठिकाणी अडवणूक करीत आहे. कालपासून यांची मजा बघतो, प्रत्येक ठिकाणी समाज बांधवाला अडवून हे जेलमध्ये टाकीत आहेत. आज सकाळपासून जवळपास मुंबई आझाद मैदानापासून 5000च्या आसपास पोलीस प्रशासनाने आपल्या समाज बांधवांना अटक केलेली आहे. त्यांना विनंती आहे, पोलीस प्रशासनाला आपण देखील सहकार्य करणार आहोत, परंतु त्यांनी ज्या समाज बांधवाला अटक केली आहे त्यांनी या ठिकाणी सोडून आपल्याला सहकार्य करावे. पूर्ण समाज बांधवांना विनंती आहे, आपल्या संघर्ष होते आदरणीय दीपक भाऊ बोराडे 2 वाजता आझाद मैदान मुंबई या ठिकाणी हजर होणार आहेत. म्हणून सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी जमा करून आपला संघर्ष योद्ध्याचा आवाज वाढावा आणि या गेंड्याच्या कातडीच्या सरकारचा माज उतरण्यासाठी या ठिकाणी जमा व्हायचंय. जय हिंद, जय मल्हार.
सगळ्यांना बोलणाऱ्या वक्त्यांना एक विनंती आहे, आपल्याला आपल्या आरक्षणाच्या काय गोष्टी या सगळ्या माहिती आहे. 2 मिनिटांमध्ये असं भाषण झालं पाहिजे, असं भाषण झालं पाहिजे तर समोरच्या नुसत्या टाळ्याच वाजवलं पाहिजे, असं आक्रमक भाषण करायचं, लगा बघा बोलूच नका. आता आपल्या अहिल्याच्या कन्या डॉक्टर स्नेहाताई सोनखांडे, अतिशय मोठा लढा या ताईचा आहे. ताईंना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी इथे यायचं आणि 2च मिनिटांमध्ये त्या मनोगत व्यक्त करतील. या स्नेहाताई या, चला चला, बाकीचे बसून घ्या, बाकीचे बसून घ्या, बाकीचे बसून घ्या, चला बसून घ्या, चला ताई चला. एकदम शांततेत आपण 2-2 मिनिटांमध्ये सगळ्या वक्त्यांची भाषण आपण ऐकणार आहोत, पण वक्त्यांनी इतकं धामावर बोललं पाहिजे तर समोरच्या टाळ्या वाजवत राहिलं पाहिजे. चला मग मी सोडून सगळे खाली बसा बरं, बसा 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 खाली बसा. तुम्हाला सगळ्यांना आईला माहिती शपथ आहे, आपण सगळ्यांनी खाली बसून घ्या.
अहो त्यांना
या ताई.
हा बरोबर नाही. काय काढायला लावलं? थांबा जरा, थांबा जरा.
जय मल्हार समाज बांधवांनो, महत्वाचं बोलणारे बसून घ्या, सगळे बसून घ्या. तिकडे लक्ष असलेले सगळे बसा, खाली बसा. खाली बसल्याशिवाय मी बोलणार नाही. सगळे खाली बसा. पाणी पिणारे या इकडं.
अहो, लाईव्ह यायला सांगितले त्यांनी.
पाणी पिणारे लोक या इकडं. या इकडे बसा, समोर या, मागच्या समोर या. ग्राउंड वर फिरणाऱ्या सगळ्यांना विनंती आहे, आजूबाजूला फिरू नका, लवकर ग्राउंड वर येऊन बसा. तुम्हाला सगळ्यांना मल्हारराव होळकरांची शपथ आहे, इकडे तिकडे फिरू नका, एका ठिकाणी येऊन बसा.
कृपया सर्वांना विनंती आहे, जरा बसून घ्या. या ठिकाणी आपल्या माता भगिनी बोलवणार आहेत, सर्वांना विनंती आहे. एकूण
जय मल्हार,
एकूण
जय मल्हार.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही.
त्याशिवाय राहत
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. कृपया सर्वांना विनंती आहे, शांत बसावं. आपण या ठिकाणी आज दिवसभर बसणार आहे, कुठलाही अवचित प्रकार घडू नये. सर्वांना विनंती आहे, कुणी इकडे तिकडे जाऊ नका, शांतता राखा, शांततेने बसा.
सर्व माझ्या धनगर मावळ्यांना विनंती आहे, आपण इकडे नांदेडची सर्व टीम सर्वांनी इकडे समोर बसायचं आहे. कोर्टाची कुठलीही परवानगी नसताना पोलीस प्रशासनाने आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आपण इथं शांततेने बसायचं आहे, कारण आपल्यात अनेक विद्यार्थी आहेत. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे, कुठलाही गुन्हा आपल्यावर दाखल झाला नाही पाहिजे. आपलं जे हक्काचं आरक्षण आहे ते आपण कायदेशीर मार्गाने आपण घेणार आहोत. या ठिकाणी आपल्या धनगर समाजाच्या नेत्या स्नेहाताई सोनकटे ह्या देखील उपस्थित झालेल्या आहेत. या ठिकाणी सर्व जे उभे बांधव आहेत त्या सर्वांना पुण्यश्लोक अहिल्यादेवीची शपथ आहे, सर्वांनी इकडे पुढे यायचं आणि समोर बसायचंय, कारण आज आपण हजारो किलोमीटरहून मुंबईत आलोय आपल्या हक्काचं आरक्षण घेण्यासाठी, आणि आपण जर इकडे तिकडे फिरत असेल तर याला बांधवांना कुठलाही अर्थ नाही. आपण संघटित राहतो, दिसलो पाहिजे. 70 वर्ष पाठीमागे राहण्याचं कारण एकच आहे की आपण संघटित नाही. आज या महाराष्ट्रात 2 नंबरला आपण समाज म्हणतोय, पण जसा पाहिजे तसा या ठिकाणी समाज आपला आलेला नाही. आणि जे बांधव आपल्या आजूबाजूला आहेत ते जर इकडे तिकडे राहत असतील तर आपला समाज इथं दिसणार नाही. त्यामुळे प्रत्येक मल्हार मावळ्याला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपण सर्वांनी समोर बसायचं आहे. यानंतर आपल्या धनगर समाजाच्या नेत्या स्नेहाताई सोनटणे बोलतील.
खाली बसून घ्या. सगळ्या समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही सावलीला बसून घ्या.
यार बाकीचे खाली बसा सगळे.
बाजूचे लोक लवकर लवकर या, ग्राउंडवर या. महत्वाचं बोलणार आहे मी, लवकर या. येळकोट येळकोट सदानंदाचा, सदानंदाचा, बिरोबाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं, खंडोबा देवाच्या नावानं, आई राजा छत्रपती शिवाजी महाराज या भारताचा आराध्य दैवत आणि ज्यांच्यामुळे संविधानाने आपल्याला अधिकार दिला, सगळेजण आपण या आझाद मैदानामध्ये 1000 किलोमीटरच्या दूर अंतरावर असताना सुद्धा मुंबईमध्ये आंदोलनाचा तुम्हाला अधिकार दिला, ते महामानव आपले बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करते.
जय मल्हार.
बघा, कित्येक वर्ष झालं, गेले 70 वर्षाची ही लढाई आहे. मुंबई आपल्यासाठी नवीन आहे का? आझाद मैदान आपल्यासाठी नवीन आहे का? या महाराष्ट्रामध्ये नाही, भारतात नाही, तर संपूर्ण देशामध्ये यशवंतराव होळकरांनी 18 वेळा युद्ध लढले, एकही वेळा युद्ध न हरलेला अपराजित योद्धा यशवंतराव होळकरांची अवलाद आहे आपण, आहे की नाही? मग आपल्याला मैदान सोडायचंय का? इथेच राहायचं की नाही? मग धनगर ही जमात शिस्तीत राहणारी जमात आहे. आणि ह्या सरकारला, भाजपला मला सांगायचंय, तुम्हाला जो गुलाल पहिल्यांदा लागला ना 2014ला, ह्या फक्त भंडारामुळे लागलेला, धनगरांमुळे लागलेला आहे. आणि आता धनगराची लोक शांत बसलेत असं समजू नका. तुम्ही आमच्या लोकांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गाड्या आलेल्या असताना प्रत्येकाला नोटीस दिली, आडवाडवी केली, अटक केलेली आहे. या सरकारचा मी जाहीर निषेध करते.
या सरकारला असं वाटत असेल, या तीन तिघाडी सरकारला, धनगर भोळा आहे, झोपलेला आहे, इलेक्शन मध्ये कोणी लक्ष देणार नाही. तसं नाही मित्रांनो. मतपेटीतून येत्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही राग व्यक्त करणार आहात का? मोठ्याने हात वर करून सांगा मला, येळकोट येळकोट. सगळे हात वर करायचं, येळकोट येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. सगळे हात वर करा. या सरकारचं करायचं काय? सगळे हात वर करून सांगा, या सरकारचं करायचं काय? ही लढाई आता आपल्याला भूतो न भविष्यती अशी घडवायची आहे. धनगर समाज महाराष्ट्रातून ठिकठिकाणी मोठ्या ताकदीने येणार आहे. आता जेवढेही लोक आलेत, आणखी पण मुंबईच्या दिशेने येत आहेत, त्यांना अडवलेलं आहे पोलिसांनी. पोलिसांना मला इशारा द्यायचा आहे, तुम्ही असं असंवैधानिक मार्गाने, आम्ही काय आतंकवादी आहे का? आतंकवादी आहे का तुम्ही? हा, मुंबईला रस्ता कोणी दाखवला? शिंगरोबा धनगरांनी दाखवला ना. त्यांची आपण अवलाद आहे, त्याच्यामुळे घाबरायचं नाही. या पोलिसांच्या, या प्रशासनाचा सुद्धा मी जाहीर निषेध करते की आम्हाला बेकायदेशीरपणा, आम्ही कुणाला घाबरत नाही. आमच्यासाठी ह्या गोष्टी नवीन नाहीत. आमचा संघर्ष 70 वर्षाचा आहे. जेव्हा जेव्हा बघितलं तेव्हा धनगरांवर अन्याय करणार. आमचं आहे ते आरक्षण गिळंकृत केलं या सरकारने आणि जे आमच्या हक्काचं आरक्षण आहे ते सुद्धा 70 वर्ष झालं दिलेलं नाही. पण तुम्ही किती वर्ष सहन करणार आहेत? करणार आहेत का? बाई, मी अजून आक्रमक बोलू शकते, पण आपले मल्हार मावळे बऱ्याच ठिकाणी अडकलेले असल्यामुळं मी माझा संयम बाळगून आहे. आपण जिथे जिथे असाल तिथे तिथे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करा. जे मुंबईला आलेले आहेत त्यांना आपल्या व्हिडिओद्वारे आपला संदेश सांगा की हे आंदोलन आता थांबणार नाही. दीपक भाऊ बोराडे थोड्या वेळात येणारच आहेत, पण आपली मराठवाड्याचे आपण लेकर आहोत. किती जण आलेत मराठवाड्यातून इथं? सगळा मराठवाडा इथं पिवळा करून टाकणार आहे आपण. पश्चिम महाराष्ट्रातून आलेले आहेत बरेचसे लोक, विदर्भातून आलेले आहेत, अनेक ठिकाणावरून येत आहेत. तसंही बघायला गेलं तर बाहेरच्या राज्यातून सुद्धा लोक आलेले आहेत. म्हणजे हा लढा आता हळूहळू तीव्र होणार आहे. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत हे ग्राउंड सुद्धा आपल्याला पुरणार आहे. मुंबईच्या बाहेरच्या दिशेने आता मी येताना बघितलं, पोलिसांचा असा फौजफाटा आहे जसं काय आतंकवादीच मुंबईमध्ये येणार आहेत. येणार आहेत ना असं वाटायला लागलं ना पोलिसांना? मग गनिमी कावा करून तुम्हाला यायचंय. मी तुम्हाला सांगितलं होतं की गमजे तुम्ही गळ्यामध्ये टाकू नका, गाड्यांवर झेंडे लावू नका, त्या पद्धतीने तुम्ही मुंबईमध्ये या. अजून जे लोक येणार आहेत मुंबईमध्ये, आपल्याला आंदोलनाची दिशा ठरवायची आहे आणि आपल्याला जालन्यामध्ये आपण लाखोच्या संख्येने आलो, आलो की नाही? सरकार घाबरलं की नाही? पण तिथं आपल्याला काही जनतेला आपलं आश्वासन देणं राहिलं होतं.